देशात एनडीए सरकार बसल्यानंतर राज्यात आता विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागलेत. लोकसभा निवडणुकांमध्ये बसलेला फटका भरून काढण्यासाठी Mahayuti कडून जोरदार मोर्चे बांधणी केली जाते. Mahayuti चे प्रमुख नेते असलेल्या फडणवीसांनी राज्यात Mahayuti चा झेंडा रोवल्याशिवाय शांत बसणार नाही असा निर्धार केलाय. एकीकडे भाजपने राज्यात सत्ता आणण्यासाठी कंबर कसलेली असतानाच दुसरीकडे Mahayuti तल्या मित्रपक्षांनी प्रेशर गेम सुरू केल्याचं दिसून येतंय. लोकसभा निवडणुकीदरम्यान झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात छगन भुजबळांनी विधानसभेच्या जागा वाटपाचा मुद्दा उपस्थित केला होता. विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेसला नव्वद जागा मिळाल्याच पाहिजेत असा दावा भुजबळांनी केलाय. भुजबळांच्याच दाव्यानं युतीतला प्रेशर गेम सुरू झालाय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत Ajit Pawar गटाला फारसं यश मिळालं नाही. लढवलेल्या पाच जागांपैकी केवळ एका जागेवर राष्ट्रवादीला यश मिळालं. मोदींच्या मंत्रिमंडळातही दादांच्या राष्ट्रवादीला कॅबिनेटची आशा असतानाच राज्यमंत्रीपदाची ऑफर देण्यात आली. परंतु ही ऑफर नाकारत राष्ट्रवादी काँग्रेसनं राज्यात जागा वाटपाचा मुद्दा लावून धरलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अनिल पाटील यांनीही याबाबत भाष्य केलं. विधानसभेसाठी राष्ट्रवादी Ajit Pawar गटानं राज्यात ऐंशी जागांची मागणी केली आहे. शक्य त्या ठिकाणी सर्वेक्षण, निवडून येण्याची क्षमता तपासून उमेदवारी किंवा जागेची घोषणा केली पाहिजे असं अनिल पाटील म्हणाले. Mahayuti मध्ये असताना किंवा नसताना हा विचार करण्याची आवश्यकता नाही. जे निकष आहेत ते ठरलेत. त्यानुसार छगन भुजबळांनी नव्वद जागांची मागणी मागच्या मेळाव्यात केली होती. तरी किमान ऐंशी जागा राष्ट्रवादीने लढवल्या पाहिजेत अशी आमची मागणी आहे. जळगाव जिल्ह्यातील चार जागा, नंदुरबार दोन तर धुळे दोन याप्रमाणे उत्तर महाराष्ट्रात आठ जागांची अपेक्षा असल्याचं अनिल पाटलांनी सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या बंडात चाळीसच्या आसपास आमदारांनी अजित पवारांना पाठिंबा दिला. त्यामुळे विद्यमान आमदारांच्या जागा आणि अधिकच्या चाळीस जागा असा आग्रह Ajit Pawar गटाचा असल्याचं बोललं जातंय. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला यश मिळालं नाही. त्यामुळे येत्या विधानसभेसाठी Ajit Pawar गटाकडून आतापासूनच दबावतंत्र अवलंबल्याचं दिसून येतंय. अजित पवारांसाठी ही विधानसभा निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. लोकसभेला जागा वाटपात केवळ पाच जागा मिळाल्यानं पक्षातील काही नेत्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे ही पक्षांतर्गत नाराजी दूर करण्यासाठी आणि युतीतली बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी दादांनी आतापासूनच फिल्डिंग लावल्याचं दिसून येत आहे.